होय, तसं चार खुनी घाला. ह्या आमचा पोरग्या सकाळी 6 वाजता कापूक येता, 8 वाजेपर्यंत कापता आणि मग येता कामावर पण जाता. म्हणजे किती मेहनत करतात हा बघा. ह्या बघितलास, ह्या असं असतं. हे बघा, हा काय या ह्यो आमचो malvani आंबो म्हणजे पपई, ते खातोय मी मस्त. वरती भरडावरती न्यावचा लागतला ह्या सुकवूक. आता तुमका दाखवतोय काय माहिती आहे, जास्त पावसामुळे काय झालं आता. ह्या बघा, ह्या भिजला आणि ह्याच्यात रुजला. <laughs> आणि आमचे काका, ती काकी, वय वर्ष आमच्या काकांचा जवळजवळ 78-80 असा. मेहनत करतात बघा. का मे महिन्यात या परत बाणान आणून मांगरात ठेवू गया, पावसाळ्याची ढोरांची सोय म्हणान. म्हणजे किती ह्याच्यापाठी या फा. म्हणजे शेतीचा यांचं गणित कसा माहिती आहे अडेचा, ह्याचा पिकवतात ना, काय म्हणतात स्वप्नातला भाग्य असा काहीतरी म्हणतात. म्हणजे ह्या शेतात असा तो पण त्या निसर्गाचा, ह्या कापान ज्यावेळी खळ्यात येताला त्यावेळी तर आपला, ह्याच्यावरच चालतं या शेतकऱ्याचा गणित. आणि ह्या kokani माणसाचा गणित हा सांगते. ह्या बाकी मी कोणचं काय सांगणार ना, ह्या आमचा असा ह्या पडला. पण हे आम्ही हाडतलो गोटो गोटो ह्याच्यातलो, कारण की ह्याच्यात त्यांचो घाम गळलेलो, मेहनत हा सगळी. त्यामुळे ह्या शिल वाया जाऊक देवचे नाही, जितक्या गावतला तितक्या आणतले. बाकी काय निसर्ग, शेवटाक निसर्गावर अवलंबून असलो शेतकरी हा. चला वाईच भात कापूया. चिखलात हा कवळे कवळे काढूचे लागतले यात. यावा वाईट वेळ असा तर यावा भात कापू आमचा पण. हा होय, तसं चार खुनी घाला. डेमकी डेमकी वेमकी खाऊन आमका. ह्या पडला हडे अतिवृष्टीमुळे ह्या झालेला तयार. आता कापताना नाकी नव्हत घळतलो जाणू. हे बघा, ह्या पुरा तयार झालेला. आता 2 दिवस पाऊस नाही हा, त्यामुळे कामाक जोर इलो हा आणि ह्या पटापट कापतले.
पाणी वर खाली कर.
ह्या सगळं चिखल असा. आता या चिखलातलं सगळं कापून कापून वर मेरेर घालू गया. ह्या ना आता आता खाली चिखल हा, आता ह्या कापला का अलगद उचलून असं ठेवतो लागता, नाही तर ह्यो गोटो सगळं गळान जातलो. नाजूक काम आहे एकदम.
आणि ह्या कापताना सांभाळ गया कोयती पायार येत.
ह्या बघा, ह्या बघा, ह्या खाली किती पडला आता बघा. ह्या बघ, ह्या बघ, ह्याच्यात भात खराब झाला हो.
मग हे बघ किती पडला बघ.
ह्या बघ किती भात पडला.
म्हणून सांगते कापू इतकोच तरी कापा.
निघात नाही चांगलं खाली.
सगळे राजा एका लाईनीत ठेवा, पुढे मागे ठेवू नको मग कोसळतो तुम्ही.
हे आणखी
अर्धो कोपलो कापलो हा ह्यो आम्ही. आणि ह्यो आता परत जा तुजबे रवलेले ना तेका परत ह्यो भादवो इलो हा बघा, रोजान इलो तेका भादवो म्हणतात. आणि ह्यो इलो तो इलो ह्यो बघा, ह्यो परत एका पोटरी फुटली हा, बरोबर मा. म्हणजे माका वाटतं ही वायंगणी शेती धरूक हरकत नाही भाईन असाच ठेवल्यानंतर. हे ना भात कापून इथेच झोडलं आहे ताडपत्री घालून. आता हे सगळं इथे ओलं आहे, याला सुकवायला आता न्यावं लागेल तिकडे उन्हात, वरती भरडावरती न्यावचं लागतं ह्या सुकवूक. आता तुमका दाखवते काय माहिती आहे जास्त पावसामुळे काय झालं आता. म्हणजे ह्या बघा आता ह्या ह्या कसा पडला, ह्याच्यात काय कापतले. आणि ह्याच्यात बघा ह्या आधी दानू पडलेलो परत रुजान पण इलो हा. शोधून शोधून काडी कापूची लागतली आता. आज पावसानं माझी मेहरबानी केली हा. हे बघा हे काय ह्या सगळा पोला.
भात यंदा पोलाच
ऑक्टोबरची हीट असताना त्याच्यात ह्या भात ना पोसावता. आता हे बघा ह्याचो दानो बघा किती बारीक रवलो तो. हे पोसवाक नाही भाता, व्यवस्थित भराक नाही दानो. ह्या पोला होता सगळा, कामाचा काय नाही या. हे बघा ह्या केसरामध्येच रुजा नेला, म्हणजे पाऊस किती तो बघा. ह्या बघा बोलत ह्यो रोव रुजा नेलो, ह्यो पुरो रुजतलो परत. आता ह्याच्यात काय मिळाला शेतकऱ्याक? दोन्ही हा कापूक झाली. ह्या प्रत्येक आव्याच्या मुठीक हात घालूचो लागता आणि तो कापूचो लागता. पाणी असावाच कोपऱ्यात, पण तरी पण ह्या वर सुक्या असा सगळा कापून उडवलं. ह्या बाई इतक्या कापून झाला आता अर्ध्या तासात. अरे वाट करता का वर सुकत गावचं लागतं वर नेऊन भरडार. हा इतक्या कापून उडवला तर ह्या ह्या एक कोपरो कापूचो इतक्यात रावला. तर ह्याका जवळजवळ एक तास जायत आमचो. आता ह्या कापलाला सगळ्या नेऊन वर भरडा टाकूचा, कापला म्हणून झाला नाही. हो रघुवीरा, अरे वा काय करतो, कापतो का कवळे काढतो चिखलातले?
खाली गे हो.
मंडळी बघलास मा काय अवस्था असा ती. आता 2 दिवस पाऊस पडलो ना, व्हायचे कवळे नेतो आणि सुकवतो वाईट भरडार नेऊन.
कवळे ह्या झोडलेला हे ताडपत्री घालून पाणी येतच झोडल्यानी त्या गावला आता घराक नेल्यानी. बाकी पोला तर असा पडला कोपऱ्यात थंय. ह्या आमचा पोरग्या सकाळी 6 वाजता कापूक येता, 8 वाजेपर्यंत कापता आणि मग येता कामावर पण जाता. म्हणजे किती मेहनत करतात हा बघा. कसा हा ह्या पिकलेला भात ह्याचे फव कुटतात ना ताजे गोड लागतात, पण हे फव कुटीपर्यंत शेतकरी किती कुटलेलो असता ह्या बघूच असात तर शेतकऱ्याबरोबर काम करू का या शेतात. ह्या आता तुम्ही म्हणजे व्हिडिओ बनवू गेले नाही, ह्या आमका थोडी थोडी का होईना पण सवय हा ह्या कामाची. आणि कसं असला तरी ह्या आमच्या घरचा आता आमका करूक हया. भाऊस आमचो आता आता बांधता ह्या बघा, हे आता उचलतले आणि तडे घेऊन जाऊचा आता बघा लांब. त्या तो पोल दिसता त्या पोलकडे नेवचा ह्या सगळा. पोलच्या पण पुढे आणखी वाट हा चिखल हा. आज पावसान मेहरबानी केल्या ना तरी भरता. वहिनी म्हणता आत नको कापूया म्हणता, नाही तर आज आमचं बेत होतो 2-3 कोपरे रवले हायले, म्हणजे हायला ठिकाण आमचं संपन गेला असता. पण असं नाही, ह्या आता हातात गावता आता अकरेकून घेतो आम्ही. भाई काय म्हणतो? <laughs> भाई आमचं बघा वय किती आहे माहिती आहे, 65 आहे, 65. <laughs> पण ह्यो ह्या काम करता म्हणून ह्यो फेटा, आम्ही झालो लेचे पेचे. <laughs> पाय उचलत नाही. करून झालेलो सरलो हा. ही शेळ हा आणि या शेळीत ना पाणी असा म्हणून ह्यो आता आमका बांधून हैसून नेऊन सुकव गयो. ह्यो सुकलो तर ह्याचा गवात होताला ढोरांका, ढोरांसाठी या गावात म्हणून पावसाच्या दाडेसून काढलेला या
खाली बसलेले आहे तुमका वाटतं तसं.
वला आता जड येता खूप.
मग मग चढा जडा ना काय डब झालेला
मंडळी शेतकऱ्याची मेहनत आणि परिश्रम बघूची असते ना तर शेतकऱ्याबरोबर एकदा काम करून बघा. ही चिखलातसून जाणारी ही वाट हा, हे चिखल तुडे जाऊ हो, त्याच्यानंतर पुढे एक आकांडो क्रॉस करूचा. ह्या जवळजवळ 40 ते 30-40 किलोचा वजा टकल्यावर घेऊन त्या पोरग्या चालला चिखलातल्या वाटेसून. आकांडो क्रॉस करू खूप मोठे रोखमेचं काम हा. आणि त्या तोल सावरीच सगळा.
ना पुढे.
म्हणजे ह्या बघा कसा हा, आता या गवताचा कसा गणित हा सांगतोय तुमका. ह्या आता झोडून झालेला भात हा. ह्या आता नेऊन बाणान भरडार नेऊन सुकव गया. ह्या चांगला सुकला काय परत या बाणान नेऊन कुडी एक घालू गया. हां, कुडी एक घातला काय मे महिन्यात या परत बाणान आणून मांगरात ठेवू गया. पावसाळ्याची ढोरांची सोय म्हणान. म्हणजे किती ह्याच्यापाठी या फा मेहनत खूप हा, पण ता आणि ह्या कोणासाठी आता ह्या ढोरांसाठी, बाकी कोटो माणसासाठी किती असं नाही. पण आम्ही शेतकरी कोकणातले रडत नाही राहायचो. ह्या निसर्गाच्या जायलेला संकट ना ह्याच्यावर पण आम्ही मात करतलो आणि जीवनचक्र हे असंच चालू राहतला आणि संकटा पण ही अशी येतच राहतली. बघा सगळे आता कापूक उतारले आहेत. 2-3 दिवस सगळे घरात होते. वजा घेऊन ना ह्या कांड्यावरसून येऊच लागतं. ह्यो हैसून सकला, पण हैसून येताना बघा किती उंच, बापरे. हो, असो चढान ह्याच्यावरसून तडे जाऊ बाया. आणि ता वजा घेऊन 30-40 किलोचा आता आणला. तर हे बघा ह्या भरडार सुकत घातला आम्ही. हैसं दमक झाला वाईट माका. हे बघा हे असं सगळं आणून ना भरडार सुकवचं लागतं. ह्या जर सुकवलं नाही तर कुसान जाताला. ढोरांच्या तोंडात तरी 4 काडिये जातात ह्याच्यासाठी, ढोरांसाठी गावात या सगळा स्वतःच जपतात तसं त्याच्या जनावरांका पण खूप जातात शेतकरी. आता असं काय होतं माहिती, त्याची माणसं नाही तो ढोरं बांधलेली राहतात, त्यामुळे ह्या त्यांच्यासाठी सुकवून ठेवचं लागतं पुढची तरतूद वर्षभराची. आमचं वडबी रमण महाराज पाया पडा.
ह्या आता 15 दिवस झालेले आहे भात हा.
हो काय लागता हे.
भात हो नाही घालतानाच मिरेर घालूया आता कोण कापणार.
आमचे बाबी हा मुंबईत कामाक होते, आता रिटायर होऊन इले आणि स्वर्गातलो आनंद घेतात. स्वर्गातलो आनंद, kokan म्हणजे स्वर्ग म्हणतात ना, तर ह्या बघा स्वर्गात घाम फुटलो आहे का. <laughs> हा ह्या बघितलास, ह्या असं असतं. हे बघा हा काय या ह्यो आमचो malvani आंबो म्हणजे पपई, ते ह्यो खातय मी मस्त.
पपया. परंतु पाऊस लागल्यामुळे जवळजवळ 90% नुकसान झालेला.
अरे बापरे, सरकार देताला नुकसान भरपाई
भाताक कोंब इलो संपूर्ण.
नाही, पण सरकार नुकसान भरपाई किती देत तुमका?
आता बघ फॉर्म भरूचे ते कधी भरून पाठीत ते वक्ता कृषी.
तू काय म्हणतो?
मी काय म्हणाय, माझा काम करू झपणार नाही तरी काम करतो शेतीचा आणि ह्या नुकसान जाता, म्हणजे आणखीच तब्येत बिघडता, त्या टेन्शन येता.
मंडळी आता काय माहिती आहे, मी बघा आता काय सांगले ना, टेन्शन येता, पण तरी टेन्शन घेऊन ती घराकडे झोपाक नाही हा इली आणि हसता ती बघा. मगाशी म्हटलंय ना तुमका, ह्यांची सरकारने मस्करी आणि निसर्गाने पण मस्करी केलेली हा, त्यामुळे सगळं हसण्यावर नाही.
असतंय तर मस्करी.
आमचं कोकणातले शेतकरी रडत बसणारो नाही, हसत खेळत सगळं काम.
हो, टेन्शन येता पण त्याच्याबरोबर धावाकच होया.
वा धावा बघा, नाही केलं होतं आम्ही रवतो पाठी.
हा, नाही तर काय, आता ह्या उभे असा नेऊक तर होया घरात एकदा की
हा हो, लोकांका काय वाटता, रेशनवर फुकट आपलं तांदूळ बिंदूळ गावता, तो काय सरकार काय बनवता का मशीनमध्ये
ते रेशन. अरे शेती खयच पिकली नाही तर गावताला कसा.
गावताला का?
हं.
असा मंडळी.
निदान थोडा काम पण करू पाहिजे, तब्येत व्यवस्थित राहता.
हा
नुसता घराकडे बसान जमण्यासारख्या नाही.
म्हणून आम्ही शेती करतो, नाही तर आम्ही आता झालो लिटारच असो.
रिटायर असं ती.
हो.
यंदा शेती बरी होती पण पावसान घालवल्या ना, पण जा हाताक गावात आपला.
हम्म. होय, तसं आम्ही करतलो आता, उचलतलो आता, ती सरळ ठेवतो नाही.
चला चला, ही कापतात ना तरुण माणसं, त्यांचो आपण व्हिडिओ बनवूया व्हायचं. ह्या बघा, ह्या भिजला आणि ह्याच्यात रुजला. <laughs> आणि आमचे काका, ती काकी, वय वर्ष आमच्या काकांचा जवळजवळ 78-80 असा. मेहनत करतात बघा, मेहनत करतात म्हणून फिट असत. आता तुम्ही माझ्यात ह्या वयात शेतकरी असता म्हणून ते का आजार नसतात, आजार त्यांका पण असत, पण ते आजार धरीत रवले ना तर या सगळ्या जाग्यावर रवताला. हा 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 पेच, हा पेच खाऊ बोलवता. सकाळी चाय खाले नुसती. बघा मंडळी, आता मी व्हिडिओ करते ह्या काम कष्टाचा, पण ती हसता ती बघा. हा <laughs> ह्या नुकसानाक आमचो कोकणातलो शेतकरी रडत बसणार नाही, तर हसत मुखान त्याका सामोरं जाता आणि हसत काम करता, कारण की दुःख कोणाक दाखवचा.
आता काय करायचं, काय करायचं हा दुःख करून.
हां खरंच खूप मेहनतीचं काम आहे, शेती खावचा काम नाही हा. आता काय माहिती आहे, आता या नुकसान झाला, आता सरकार याच्यात अनुदान काय देताला ना, ता म्हणजे इतक्या तुटपुंजा असताना की ह्यांनी जा ह्याच्यावर खर्च केलेलो हा, जो काही खर्च केलो तेचो ना 25% पण नाही. काय म्हणतं बाई?
हो, 25% कुठला, 10%.
10% गावतलो.
मिरगा
म्हणजे ती कशाक अनुदान देतात तावच समजणार नाही. हा, म्हणजे त्यांची शेतकऱ्याची अक्षरशः ना मस्करी केलेली गेलेली आहे. <laughs> तुमका काय वाटता? लिवा कमेंटमध्ये. शेतकऱ्याक कळतला ह्या दुःख काय सांगतंय ता. आता काय शब्द सुचणार नाही माका, पण लय कठीण परिस्थिती आहे भावांनो शेती. आता हळूहळू ना तुमका सांगते ना, ह्या निसर्गाचा किंवा शेतकऱ्याक जर सरकारकडून मिळाक व्हया पाठबळ ना आता मिळणार नाही. त्यामुळे ना शेतकरी आता शेतीपासून दूर होता, दुरावता. आणि तो काय म्हणता, खंयतरी कोणाच्या चाकरेक गेले ना तर 400-500 रुपये तरी गावतीत ह्या हिशोबात. तर मंडळी हो, शेतकरी टिकाक होयो. शेतकरी टिकलो ना तर आपल्या ताटात दाणो पडतलो. भाई काय म्हणतो, बरोबर मा?
बरोबर.
सरकारने लक्ष देऊ गो. भाई बघा आमचं अजून मेहनत करता. आता काय 65 वय हो, आणखी किती दिवस शेती करतलो? हां, आता नवीन नवीन तरुण तरुण पोरे काय करतात, मुंबईत जातात, शेतीकडे दुर्लक्ष झालो हा सगळं. आणि शेतकरी जर टिकाक होयो ना तर सरकारने ह्याच्याकडे खूप लक्ष देऊक होयो, कारण की नाही तर ही शेती पुरी ओस पडत जातली हा. उद्या शेतकरी नाही गावतलो. काय होऊ शकता भाई, जर हे असा जर सरकारने जर तुमच्या नुकसानाक हातभार नाही लावले तर?
शेतीत नाही केली तर धान्य कुठे मिळणार आहे? धान्य कमतरता, महागाई वाढणार तुमची.
मग आता
धान्य मिळताना मुश्किल होणार. पैसा असणार तुमच्याकडे पण धान्य मिळणार नाही.
हां, ह्या महत्वाचा. आता सरकार ना तुमका रेशनवर फुकट देता ना तांदूळ बिंदूळ, तर खडसून देतला? तांदूळ शेतातच नाही पिकलो तर सरकार देतला खयसून?
हो.
याचो विचार करूक होयो आपण.